नमस्कार यूट्यूब फॅमिली, Shri Swami Samarth. भक्तांनो, आपल्या प्रत्येक घराचं अंगण, आपल्या प्रत्येक अंगणाचं एक वेगळं जीवन असतं. काही घरं शांत असतात तर काही घरं चैतन्याने भरलेली असतात आणि या घराच्या प्रत्येक कोपऱ्यात झाड हे जणू जिवंत साक्षीदारच असतात. अंगणात जे झाड उगवतं ते फक्त पानं फुलंच देत नाहीत, तर ते घराच्या ऊर्जेला, नशिबाला आणि भावनिक वातावरणालाही परिणाम देत असतात. म्हणूनच आज आपण या विषयावर बोलणार आहोत, ते म्हणजे अंगणात बदामाचं झाड हे घरासाठी शुभ आहे का अशुभ, या विषयावर आपण बोलणार आहोत. चला तर मग सर्वात अगोदर झाड म्हणजे देवाचं रूप असतं. प्राचीन काळात आपले ऋषीमुनी झाडांना देवताचं स्वरूप मानायचे. वडाचं झाड ब्रह्मा, विष्णू, महेशांचं प्रतीक, पिंपळाचं झाड विष्णूंचं स्थान आणि तुळस ही लक्ष्मी स्वरूपा. तर बदामाचं झाड काय, तर त्याचं स्वरूप नेमकं काय हेच आपण जाणून घेऊयात. बदामाचं झाड हे मोठं, दाट आणि भरपूर फांद्यांचं असतं. त्यांची मुळं खोल जातात, त्यामुळे ते घराजवळ असलं तर छाया, थंडावा आणि स्थैर्य देतात. परंतु वास्तुशास्त्र आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून काही गोष्टी आपण पाहायलाच हव्यात. वास्तुशास्त्रानुसार बदामाचं झाड हे वास्तुशास्त्र सांगतात की घराच्या अंगणात मोठं विस्तीर्ण मुळाचं झाड असेल तर ते घराच्या ऊर्जेला अडथळा देऊ शकतं. त्याचं कारण असं की बदामाचं झाड जेव्हा वाढतं तेव्हा त्याची मुळे मोठ्या प्रमाणात पसरण्याचा प्रयत्न करतात. जर ते घराजवळ असेल तर त्या मुळांमुळे भूमीतील ऊर्जा शोषून जाऊ शकते. ते घरातील आर्थिक स्थैर्यावर आणि आरोग्यावर परिणाम करू शकतात. म्हणूनच वास्तुशास्त्र सांगतात की बदामाचं झाड असावं, पण घरापासून थोड्या अंतरावर अंगणाच्या टोकाला असावं. आता आपण याकडे आध्यात्मिक नजरेतून सुद्धा पाहूयात. बदामाचं झाड फक्त फळच देत नाही, तर ते अभिजात झाड आहे. त्याच्या फळांमध्ये बुद्धिवर्धक शक्ती असते. म्हणून जुने संत सांगायचे की ज्या घरात बदामाचं झाड असतं तिथे विद्या, ज्ञान आणि बुद्धिमत्ता वाढते.
स्वामी समर्थांनी सुद्धा एक सांगितलं होतं, अक्कलकोटच्या चरित्रात उल्लेख केला आहे त्याचा. ज्याच्या घरात फळझाडं असतील तो माणूस फळासारखा गोड असतो आणि गोड बोलतो. त्यातूनच आपल्याला कळतं, बदामाचं झाड म्हणजे केवळ वास्तूचा विचार नाही, तर स्वभावातील गोडवा आणि विवेक वाढवणारा संकेत आहे. आता सरळ आपण प्रश्नांकडेच वळूयात. अंगणात बदामाचं झाड असेल तर ते शुभ असते की अशुभ? जर झाड पूर्व, उत्तर किंवा ईशान्य दिशेला असेल ते अत्यंत शुभ मानले जाते. ही दिशा सूर्याच्या किरणांना स्वागत करणारी असते, त्यामुळे झाडांच्या फांद्यावरून प्रकाश घरात येतो. यामुळे घरातील ऊर्जेचा प्रवाह शुद्ध राहतो. पण जर झाडं दक्षिण, पश्चिम किंवा नैऋत्य दिशेला असतील तर ते थोडं काळजीचं कारण ठरू शकतं, कारण त्या दिशेला झाडं असल्यास सूर्यप्रकाश कमी पडतो आणि ऊर्जेचा प्रवाह मंदावतो. अशा वेळी आपण झाडं पूर्ण तोडायचं न नसतं, तर त्याच्या काही फांद्या छाटून प्रकाशाचा मार्ग खुला ठेवायचा असतो. ग्रामीण महाराष्ट्रात आजही लोक म्हणतात, बदामाचं झाड घरात असेल तर घरात शांती असते. पण ते झाड जपून ठेवायचं, त्यावर वाळलेली पाने साचू देऊ नयेत, कारण झाडात राहणारे पक्षी, मुंग्या, वटवाघूळ हे सगळं नैसर्गिक चक्रात असलं पाहिजे. पण घराच्या ऊर्जेला बाधा पोचू नये. एका जुन्या कथे कथा सांगते, एक जुनी कथा सांगते. एका गावात एक गृहस्थ होता. त्याच्या अंगणात बदामाचं झाड होतं. लोक म्हणायचे त्याचं नशीब चांगलं चाललंय. पण एक दिवस त्याने झाड कापूनच टाकलं, कारण फांद्या छपरावर पडत होत्या. तेव्हापासून त्याचं व्यापारात नुकसान खूप होऊ लागलं. त्याने पुन्हा त्या ठिकाणी बदामाचं झाड लावलं आणि त्याचं हळूहळू सगळं सुधारलं. यातूनच आपण काय शिकलं पाहिजे की झाडं फक्त सावली देत नाहीत, तर ते घराचं भाग्यही सांभाळत असतात. बदामाचं झाड हे सूर्यदेव आणि लक्ष्मीदेवीचं प्रतीक मानलं जातं. सूर्याच्या तेजाशी याचं पान संवेदन विशेष जुळतं. त्यामुळे सकाळच्या सूर्यकिरणात बदामाचं झाड फुलतं. म्हणून सकाळी झाडाखाली बसून प्रार्थना करणे, ध्यान करणे अत्यंत शुभ ठरतं. बदामाचं झाड अन्नदाता रूपात पाहिलं जाते, कारण बदामाचं फळ मनाची शक्ती वाढवतं. भारतीय परंपरेनुसार प्रत्येक झाडात काही देवतांचा वास असतो. बदामाच्या झाडात सुद्धा श्री लक्ष्मी आणि श्री गणेश यांचा वास मानला जातोय. त्यामुळे काही लोक झाडाखाली दिवा लावतात, फुलं चढवतात आणि म्हणतात, हे झाडा आमचं रक्षण करो.
म्हणून जर तुमच्या अंगणात बदामाचं झाड असेल तर दर शुक्रवारी किंवा पौर्णिमेला त्यावर थोडं पाणी थोडं शिंपडा, थोडं तूप आणि फुलं अर्पण करा. ते झाड तुमच्या घराचं सौभाग्य वाढवतं. आता थोडं विज्ञानाकडे सुद्धा बघूयात आपण. बदामाचं झाड वातावरणातील कार्बन डायऑक्साईड शोषून घेत असतं. ते हवा स्वच्छ ठेवतं आणि घरात ताजेपणा वाढवतं. त्याच्या सावलीत बसलं की मन शांत होतं, त्यामुळे मना मनातली शांती आणि आरोग्य वाढतं. म्हणून शास्त्रीय आणि आध्यात्मिक दोन्ही बाजूंनी पाहिलं तर बदामाचं झाड सकारात्मक ऊर्जा देणार आहे. फक्त ते योग्य जागी असावं. आपण जेव्हा झाडं लावतो तेव्हा देवासारखं जपायला हवं. झाडं आपल्याशी आपल्याला देतात, पण आपण त्यांना काय देतो का? कधी पाणी, कधी मनापासून नमस्कार, एवढंच पुरेसं आहे का? झाडांशी बोलावं, ते जाणतात आपण कोण आहोत ते. म्हणूनच झाडाला जिवंत साक्षी म्हटलं गेलं आहे. आता जरा स्पष्टच सांगते की अंगणात बदामाचं झाड असणं शुभच आहे, पण ते योग्य दिशेला आणि योग्य निगा राखून असलं पाहिजे. ते झाड घराला सावली, शांतता, आरोग्य आणि विद्या देतच, पण जर झाड खूप जवळ आलं, छप्पर झाकून टाकलं, प्रकाश थांबवला तर त्याचा परिणाम उलटा होतो. म्हणून शां संतुलन राखा. शेवटी एवढंच सांगेन की झाडं लावा, पण त्याचं मन जपा, कारण झाडं देवाची मूर्ती असतात. चला तर मग भक्तांनो, आपल्या अंगणात कोणतं झाड आहे हे बघणं महत्त्वाचं असतं, पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे त्या झाडातील प्रेमाची ऊर्जा आपण जपतो का हे बघणं असतं. बदामाचं झाड असो वा तुळशीचं, त्यात देवाचा अंश आहे, आपल्याला सावली, आरोग्य आणि शांती देणारं. म्हणून झाडांशी वागा जसं देवांशी वागतो तसं, आदराने, प्रेमाने आणि कृतज्ञतेने. ज्या घरात झाडं जगतात तिथे देवही वास करत असतो. म्हणून आपल्या अंगणात प्रत्येक पान तुम्हाला आशीर्वाद देवो आणि तुमचं आयुष्य या बदामाच्या झाडासारखं फुलत राहो, शांत, स्थिर आणि सुंदर. चला तर मग तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्की एक लाईक करा, शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक गोष्टी ऐकण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वामी समर्थ महाराजांची कृपा तुमच्यावर सदैव राहो. चला भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत Shri Swami Samarth.